समजा तुम्हाला कोणीतरी वारसा हक्काने एक मोठी मालमत्ता देऊ केली, पण त्यासोबत एक अशी काहीतरी विचित्र अट जोडली जी पूर्ण करणंच अशक्य आहे. मग काय? आज आपण अशाच काही अटींबद्दल बोलणार आहोत ज्या कायद्याच्या कसोटीवर अजिबात टिकत नाहीत आणि ज्यामुळे संपूर्ण व्यवहारच धोक्यात येऊ शकतो.
ऐकायलाच किती विचित्र वाटतंय नाही का? एकीकडे लाखोंची मालमत्ता दिसतीये आणि दुसरीकडे एक अशी अट जी कोणीच पूर्ण करू शकत नाही. मग अशा वेळी कायदा काय म्हणतो? तो कोणाची बाजू घेतो? मालमत्ता देणाऱ्याची की ज्याला ती मिळणार आहे त्याची? चला, याचं उत्तर शोधूया.
हो, अगदी बरोबर वाचलत. कायदा अशा हस्तांतरणाला सरळ सरळ अवैध ठरवतो. पण थांबा, गोष्ट इथेच संपत नाही. याच्या मागे खूप महत्त्वाचं कायदेशीर तत्व दडलेलं आहे. चला तर मग या तत्वाच्या मुळाशी जाऊया आणि ते एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया.
या सगळ्या प्रश्नांचं उत्तर आपल्याला एकाच ठिकाणी मिळतं आणि ते म्हणजे मालमत्ता हस्तांतरण कायद्याच्या कलम 25मध्ये. हे कलम म्हणजे जणू काही कायद्याचं एक वॉचडॉग आहे, जो अशा विचित्र आणि अवास्तव अटींपासून मालमत्ता हस्तांतरणाचं संरक्षण करतो.
याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की जर मालमत्ता मिळवण्यासाठी ठेवलेली अटच चुकीची असेल, बेकायदेशीर असेल किंवा पूर्ण करणं शक्यच नसेल, तर ती अट तर रद्द होतेच, पण त्यासोबत संपूर्ण मालमत्ता हस्तांतरणच रद्दबातल ठरतं. अगदी सोपं आहे. जर पायाच कच्चा असेल तर त्यावर इमारत कशी उभी राहणार?
मग प्रश्न येतो की नक्की कोणती अट अवैध मानली जाते? तर कायद्याने याची अक्षरशः एक चेकलिस्टच तयार केली आहे. यात सहा प्रकारच्या अटी आहेत ज्यांना कायद्याच्या भाषेत निषिद्ध किंवा फॉर्बिडन मानलं जातं. चला, या सहा प्रकारांची ओळख करून घेऊया.
या आहेत त्या सहा कॅटेगरीज. पहिली, अट पूर्ण करणं अशक्य असेल. दुसरी, कायद्याने त्यावर बंदी घातली असेल. तिसरी, ती कायद्यालाच बगल देणारी असेल. चौथी, तिचा हेतू फसवणुकीचा असेल. पाचवी, ती कोणाला इजा पोचवणारी असेल किंवा सहावी, ती समाजाच्या नैतिकतेच्या आणि सार्वजनिक धोरणाच्या विरोधात असेल. चला, आता प्रत्येक प्रकारात नेमकं काय येतं ते पाहूया.
पहिली आणि समजायला सगळ्यात सोपी कॅटेगरी आहे अशक्य अटींची. म्हणजे अशा अटी ज्या पूर्ण करणं शारीरिक किंवा कायदेशीरदृष्ट्या शक्यच नाही. आणि गंमत म्हणजे ही उदाहरणं थेट कायद्याच्या पुस्तकातूनच आलेली आहेत. एका तासात 100 मैल चालणं हे शारीरिकदृष्ट्या अशक्य आहे, बरोबर? आणि जी व्यक्ती आता या जगातच नाहीये तिच्याशी लग्न करणं हे कायदेशीर आणि तार्किकदृष्ट्याही अशक्य आहे. त्यामुळे अशा अटींवर आधारित हस्तांतरण सुरुवातीपासूनच अवैध ठरतं.
दुसऱ्या प्रकारात अशा अटी येतात ज्या पूर्ण करण्यासाठी चक्क कायदा मोडावा लागतो. म्हणजे विचार करा, मालमत्ता मिळवण्यासाठी असं काहीतरी करायला सांगितलं जातं ज्याला कायदा सरळ सरळ गुन्हा मानतो.
ही तिसरी कॅटेगरी थोडी हुशारीने तयार केलेली असते. यातली अट थेटपणे बेकायदेशीर नसते, पण ती अशा प्रकारे बनवलेली असते की ज्यामुळे एखाद्या कायद्याचा मूळ उद्देशच बाजूला सारला जातो.
सोप्या भाषेत सांगायचं तर कायद्याच्या डोळ्यात धूळफेक करण्याचा हा एक प्रयत्न असतो, जो कायदा ओळखतो आणि अवैध ठरवतो.
चौथी कॅटेगरी तर नावावरूनच अगदी स्पष्ट आहे. जर अट ठेवण्यामागचा उद्देशच कोणाला तरी फसवण्याचा असेल, तर कायदा अशा हस्तांतरणाला कधीही मान्यता देत नाही. कारण उद्देशच चुकीचा असेल तर व्यवहार योग्य कसा ठरेल, नाही का?
पाचव्या कॅटेगरीत अशा अटी येतात जिथे अट पूर्ण केल्यास दुसऱ्या व्यक्तीला किंवा तिच्या मालमत्तेला थेट नुकसान पोचू शकतं. कायदा नेहमीच व्यक्तीच्या आणि मालमत्तेच्या संरक्षणाला प्राधान्य देतो, त्यामुळे अशा अटींना थारा नाही.
हे उदाहरण या कॅटेगरीची गंभीरता दाखवण्यासाठी पुरेसं आहे. इथे अट पूर्ण करणं म्हणजे एका व्यक्तीचा जीव घेणं. कायदा अशा कोणत्याही कराराला पाठिंबा कसा देऊ शकतो जो गुन्हेगारीला प्रोत्साहन देतो? त्यामुळे असं हस्तांतरण पूर्णपणे अवैध आहे.
आणि ही आहे सहावी आणि सगळ्यात व्यापक कॅटेगरी. यात अशा अटी येतात ज्या समाजाच्या स्वीकृत नैतिक मूल्यांच्या विरोधात आहेत किंवा सार्वजनिक हिताला बाधा आणतात. इथे न्यायालयाला परिस्थितीनुसार निर्णय घेण्याचा अधिकार मिळतो की एखादी गोष्ट नैतिक आहे की नाही.
ही उदाहरणं बघा. पहिलं उदाहरण कौटुंबिक नातेसंबंध तोडण्यास प्रोत्साहन देतं, जे अनैतिक मानलं जातं. आणि दुसरं उदाहरण, ते राष्ट्रीय सुरक्षेसाठी महत्त्वाच्या असणाऱ्या सैन्यसेवेपासून लोकांना परावृत्त करतंय, जे सरळ सरळ सार्वजनिक धोरणाच्या विरोधात आहे. त्यामुळे कायदा अशा अटींना अवैध ठरवतो.
आतापर्यंत आपण पाहिलं की कोणत्या अटी अवैध ठरतात. पण आता आपण या कायद्याच्या एका अधिक महत्त्वाच्या आणि सूक्ष्म पैलूकडे वळणार आहोत. कारण प्रत्येक अवैध अटीचा परिणाम सारखा नसतो. तो पूर्णपणे अटीच्या प्रकारावर अवलंबून असतो. आता या स्लाइडवर नीट लक्ष द्या, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. अटींचे दोन प्रकार आहेत. पूर्ववर्ती अट म्हणजे मालमत्ता मिळवण्यासाठी आधी अट पूर्ण करावी लागते. जर ही अटच अवैध असेल तर संपूर्ण व्यवहारच रद्द होतो. पण उत्तरवर्ती अट वेगळी असते. इथे मालमत्ता आधीच दिलेली असते, पण अट अशी असते की भविष्यात काहीतरी केल्यास ती मालमत्ता काढून घेतली जाईल. आणि गंमत म्हणजे जर ही नंतरची अट अवैध असेल तर फक्त ती अट रद्द होते आणि मालमत्ता कायमची त्या व्यक्तीची होते. आहे की नाही इंटरेस्टिंग? पहिल्या केसमध्ये सगळं गेलं आणि दुसऱ्या केसमध्ये अट गेली पण मालमत्ता मिळाली.
तर मग या सगळ्या कायदेशीर नियमांचं आणि फरकांचं एवढं महत्त्व काय आहे? कायदा या अशा विचित्र अटींची एवढी दखल का घेतो? याचं उत्तर सोप्पं आहे. कायदा हा न्याय आणि सुव्यवस्थेसाठी असतो. कलम 25 हे सुनिश्चित करतं की कायदेशीर प्रक्रियेचा वापर कोणत्याही चुकीच्या, अनैतिक किंवा समाजाला हानी पोहोचवणाऱ्या गोष्टींसाठी होणार नाही. हे मालमत्ता हस्तांतरणाच्या प्रक्रियेत पारदर्शकता आणि न्याय टिकवून ठेवतं.
आणि हे तत्व फक्त मालमत्ता कायद्यापुरतं मर्यादित नाहीये. याची मुळं आपल्याला भारतीय करार कायदा आणि सार्वजनिक धोरणाच्या मोठ्या संकल्पनांमध्ये रुजलेली दिसतात. याचा मूळ उद्देश हाच आहे की कायदेशीर व्यवहार हे नेहमी समाजाच्या भल्यासाठी असावेत, त्याच्या विरोधात नाही.
आणि आता जाता जाता तुमच्यासाठी एक विचार. हा कायदा जरी 100 वर्षांपेक्षा जुना असला तरी तो आजही तितकाच महत्त्वाचा आहे. विचार करा, आजच्या या डिजिटल युगात, सोशल मीडियाच्या जगात अशा कोणत्या नवीन अटी असू शकतात ज्यांना न्यायालय अनैतिक किंवा सार्वजनिक धोरणाच्या विरोधात ठरवू शकेल? यावर नक्कीच विचार करण्यासारखा आहे.